नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज बघा मी घेतलेले आहे तांदूळ. आपली आता दिवाळीची सुरुवात झालेली आहे आणि आता सगळ्यात आधी मी घेतले आहे अनारसा करण्यासाठी तांदूळ. तर हे तांदूळ जे आहेत ना, हे तांदूळ आपल्याला जुने घ्यायचे. तुम्ही कोणतेही तांदूळ घ्या, इंद्रायणी तांदूळ घ्यायचे नाही, कोणतेही तांदूळ चालतात, फक्त आपल्याला ते जुने पाहिजे. तर मी घेतलेला आहे हा राशनचा तांदूळ. ह्या तांदळाला आता मी ते चांगलं तीन चार वेळा चांगलं स्वच्छ धुणार आहे आणि पाण्यात ते मी भिजत घालणार आहे. हे तांदूळ आपल्याला तीन दिवस पाण्यामध्ये भिजवायचे आहे, पण रोज हे पाणी आपल्याला बदलायचं आहे आणि चौथ्या दिवशी आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. कारण आता हे जे आहे ना अनारशाची प्रोसिजर खूप मोठी असते, म्हणून आपल्याला आठ ते दहा दिवस आरामात जातात हे पीठ रेडी करण्यासाठी. म्हणून ते मी सगळ्यात आधी आता अनारसा बनवायला घेतलेले आहे. तर चला मी हे तांदूळ आता चांगले स्वच्छ धुवून घेते आणि भिजत ठेवते. आता एका टोपामध्ये मी हे तांदूळ काढून घेतलेले आहे आणि याच्यातच मी भिजत ठेवणार आहे स्वच्छ धुवून. आता हे बघा मी चांगले स्वच्छ हे तीन ते चार पाण्याने धुतले, कारण हे राशनचे असतात त्यामुळे याला व्यवस्थितच धुवायचं. चांगलं चार पाच वेळा जेवढं स्वच्छ निघत नाही तोपर्यंत त्याला आपण व्यवस्थित धुवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये मी ते भिजतील एवढं डुबतील असं मी याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. असं व्यवस्थित याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आणि आता याला मी झाकून ठेवणार आहे. आणि सलग हे आता आपल्याला तीन दिवस पाण्यामध्ये ठेवायचे आहे, पण आपण रोज याचं पाणी बदलायचं आहे. रोज हे पाणी असं एकदा धुवून घ्यायचे, पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी याच्यामध्ये भरून ठेवायचं. तर तीन दिवस ही प्रोसिजर व्यवस्थित आपल्याला करायची आहे, नाहीतर मग ते पाणी जर आपण बदललं नाही तर ह्या पिठाचा नंतर खूप घाण वास येतो, म्हणून हे पाणी आपल्याला रोज बदलायचं आहे. चला आता हे मी झाकून साईडला ठेवून देते.
आता आपण हे तांदूळ तीन दिवस भिजवलेले आहे. शनिवारी मी हे भिजत टाकलेले, मग रविवार, सोमवार आणि आज मंगळवार. तर मी आता हे व्यवस्थित धुवून घेतलेले आहे आणि छान त्याचं पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे. आणि आता घरामध्येच मी हे फॅन खाली सुकत टाकणार आहे. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हे फॅन खाली छान सुकतील.
हे आता मी सगळे असे कॉटनच्या पातळ कपड्यावर छान असे पातळ पसरून दिलेले आहे आणि आता फॅन चालू करून वीस ते पंचवीस मिनिटं हे छान सुकणार आहे. मग त्याच्यानंतर आपण हे मिक्सरमधून दळून घेऊया.
आता हे बघा आपले तांदूळ असे व्यवस्थित सुकलेले आहे आणि आता हे मी मिक्सरमधून दळून घेणार आहे आणि आपल्या ह्या पिठाच्या गाळणीने आपल्याला याला गाळायचं आहे. या अशा प्रकारे आपल्याला सगळं व्यवस्थित हे दळून घ्यायचं आहे आणि याच्यामधून आपल्याला गाळून घ्यायचं आहे हे पीठ. हे असं आपल्याला एकदम व्यवस्थित बारीक असं घ्यायचं आहे हे. आता हे बघा मी सगळं आता हे तांदूळ दळून घेतलेले आहे, पीठ व्यवस्थित असं सगळं गाळून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ मी मोजून घेते आणि मोजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला किती गूळ घालायचा आहे ते आता मोजल्यानंतरच आपण ठरवू शकतो की आपल्याला याच्यात किती गूळ मिक्स करायचा आहे ते. चला मग आता आपण पुढे बघूया. हे सगळं पीठ आपलं रेडी झालेलं आहे आणि मी हे मोजून घेतलेलं आहे. तर हा जो आपला डब्बा आहे ना, तर मी हे तीन डब्बे पीठ घेतलेलं आहे आणि एक डब्बा गूळ घेतलेला आहे. आता आहे ना मी हे पीठ आपलं आहे ना मोजून घेतलं आहे. तर हा जो डब्बा आहे ना, तर हे असे तीन डब्बे पीठ भरलेलं आहे. तर तीन डब्यासाठी मी एवढा गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं पीठ मी साईडला काढून ठेवलं आहे, कारण की नंतर समजा गूळ जास्त झाला, पातळ वगैरे झालं तर ते पीठ आपल्याला नंतर यूज होईल, म्हणून मी थोडंसं पीठ साईडला ठेवलेलं आहे. तर चला मग आता हे पीठ आता आपण सगळं एकजीव करायला घेऊया. आणि हा गूळ जो आहे ना तो किसणीने किसून घेतलाय मी आणि एकदम असा मौसूद गूळ घ्यायचा आणि किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे कसं आता हे आपल्याला पीठ एकजीव करायला जास्त त्रास होणार नाही. त्याच्यासाठी हा गूळ शक्यता किसणीने किसूनच आपण वापरायचा इथे. याला अजिबात पाण्याचा हात लागला नाही पाहिजे.
आता हे पीठ मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे, पण आता हे एकाच वेळेस होणार नाही. तर हे आपल्याला आता आहे ना असे व्यवस्थित याचे गोळे करून घ्यायचे आहे आणि एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे. व्यवस्थित डब्बा व्यवस्थित आपल्याला सुका करून घ्यायचा, अजिबात त्याच्यात पाणी ओलं कुठे राहिलं नाही पाहिजे. आणि आता हे मी गोळे करून करून ना त्याच्यामध्ये ठेवते. तर मग आता हे जे गोळे असेल ना हे आपल्याला तीन दिवस पुन्हा असे बाहेर काढायचे, असंच पुन्हा दहा पंधरा मिनिटं त्याचं चांगलं मळायचं आहे पीठ आणि पुन्हा हे असेच गोळे करून ठेवायचे आहे. तर हे आपल्याला तीन दिवस ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. तर आता हे गोळे मी याच्यामध्ये करून ठेवते आणि झाकण लावून डब्बा मी साईडला ठेवून देईल. आणि उद्या पुन्हा ह्यो डब्बा काढून पुन्हा हे पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेईल आणि परत असेच गोळे करून ठेवून देणार. आता हा डब्बा मी साईडला ठेवून देणार आहे आणि उद्या काढून पुन्हा त्याला आपण ह्याच पद्धतीने मळून घेऊया. आता फायनली आपलं अनारशीचं पीठ रेडी झालेलं आहे आणि सगळ्यात प्रथम सर्वांना परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता अनारशीचं पीठ कसं तयार केलंय ते आता आपल्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. खूप मोठी प्रोसिजर आहे आणि खरंच खूप मेहनत आहे अनारशा बनवायला. तीन दिवस ते तांदूळ आपल्याला भिजवायचे आहे आणि ते रोज त्याचं पाणी बदलायचं आहे. तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी ते आपल्याला पाण्यातून बाहेर काढायचे आहे आणि वीस मिनिटं फॅन खाली ते सुकवून घ्यायचे आहे. नंतर ते मिक्सरला दळून व्यवस्थित ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे ते पीठ आणि नंतर गुळामध्ये ते आपल्याला मळायचं आहे. मळल्यानंतर त्याचे गोळे करून ठेवायचे. पुन्हा तीन दिवस ते गोळे आपल्याला काढून व्यवस्थित मळायचे.
तर ती किती मोठी प्रोसिजर आहे ते आता आपल्या व्हिडिओत बघितलीच आहे आणि खरंच याला खूप मेहनत लागते. आणि आज फायनली ते पीठ आपलं रेडी झालेलं आहे आणि मी आज अनारशा बनवायला घेतल्या आहे. तर मी अनारशा कशा बनवते तर बघा आता कशा होतात ते. आता अनारशीचं आपलं हे सगळं पीठ तयार झालेलं आहे आणि मी त्यातलं अर्ध पीठ घेतलेलं आहे. तर मग आता हे बघा कसं व्यवस्थित ते मळून त्याचं मी गोळा करून घेतलेला आहे. खूप मेहनतीचं काम आहे हे. आणि आता याच्यानंतर बघा आपण घेतलेली आहे खसखस, आपल्याला खसखस लागणार आहे. आणि इथे घेतलं आहे मी थोडंसं तूप, कारण आता बनवताना बोटाला आपल्या ते चिपकू नये म्हणून मी खसखसचा वापर करणार आहे. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला आता आपण बघूया आपल्या अनारशा कशा होतात ते. आता छोटे छोटे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये असं आपण गोळे करून घ्यायचे आणि याच्यामध्ये खसखसमध्ये असं दोन बोटांनी व्यवस्थित ते असे थापून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला जसे हवेत ना पातळ जाड त्या पद्धतीने ठेवायचे. आता चावायला जर प्रॉब्लेम असेल तर थोडेसे जाड करायचे आणि काही प्रॉब्लेम नसेल तर आपण ते पातळ करायचे. छान कुरकुरीत होतात आणि जाळी पण छान पडेल. आता कसं आपल्या बोटाला चिपकू नये म्हणून असं मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि दोन बोटाने ते व्यवस्थित असे एकसारखे असे छान खसखसमध्ये थापून घ्यायचे. आता इकडे आपलं तेल पण व्यवस्थित तापलेलं आहे. तेल जर आपलं तापलं पाहिजे. आणि असं आपण याच्यावरती ना असं तेल हे करत चालायचं, थोडंसं असं टाकत चालायचं. हे बघा कशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. छान जाळी पडते ना. हे जेवढे करायला याला मेहनत आहे ना तेवढे खायला हे टेस्टी आहे. फक्त याच्यामध्ये आपण आता जो गूळ वापरतो ना तो गूळ आपण चांगल्या क्वालिटीचा वापरायचा, म्हणजे कसं त्याने होतात पण छान आणि कलर पण छान येतो. कारण आजकाल कसं मार्केटमध्ये गूळ खूप वेगवेगळ्या प्रकारचे येतात, म्हणून घेताना आपण चांगला मऊसूद गूळ बघून घ्यायचा. हे बघा किती छान जाळी पडलेली आहे ना. कसे झाले ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, लाईक करा. आणि असं साईडला घेऊन त्याचं तेल व्यवस्थित आपण असं नितरून घ्यायचं.
आणि साईडला काढून घेऊया. बघा आता फायनली आपल्या सगळ्या अनारशा होत आलेल्या आहे आणि कशा झाल्या आहे तर लाईक मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. हे बघा आता आपल्या अनारशा कशा झालेल्या आहे आणि किती छान याला जाळी पण पडलेली आहे, दिसते ना. तर मी आता तुम्हाला एक दाखवते किती कुरकुरीत झाले आहे. हे बघा कशा झाल्यात, एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहे. नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर माझी करण्याची पद्धत आवडली असेल तर सबस्क्राईब करा. चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका नवीन रेसिपी रेसिपीत.